याच्यामध्ये हेच ना?
हा, तीन.
हां, याच्यामध्ये हे सांगायचं का काय आहे तर?
हा हा.
हां, आता याच्यामध्ये काय आहे, आता आपण कॅड फाईल जर टाकली, आता पहिलं बटन सांगतो सेव्हचं, हे नॉर्मल राहते, याचा यूज नाही आहे एवढा. आता इथं आपण कॅड फाईल, आता स्टार्टिंगला जेव्हा आपण इन्स्टॉलेशन केलं, त्याला आपल्या आपण जेव्हा ड्रॉइंग ओपन केली तेव्हा आपल्याला एक मेसेज आला होता, काइंडली सिलेक्ट पाथ म्हणून. ठीक आहे, तो पाथ सिलेक्ट करायचा. पाथ सिलेक्ट केल्यानंतर फक्त याला सेव्ह करायचं, तो पाथ सिलेक्ट होऊन जातं.
ओके.
या बटनाचं एवढंच काम आहे. आता हे बाकीचे हे जे दोन आहेत हे महत्त्वाचे आहेत. आता याच्यामध्ये पहिलं आहे अपलोड फाईल फॉर बॅकअप आणि हे आहे डाउनलोड फाईल फ्रॉम बॅकअप. आता याच्यामध्ये काय आहे, आता तुमची सिस्टम करप्ट झाली किंवा तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा फाईल झालेल्या आहेत, ठीक आहे, तुम्ही बरेचसे प्रोजेक्ट क्रिएट केलेले आहेत. आता तुम्हाला ते प्रोजेक्ट क्रिएट केला, 8 ते 10 प्रोजेक्ट क्रिएट केलेले आहे. आता या टाईमला काय झालं, तुमची सिस्टम करप्ट झाली किंवा तुम्हाला हे अनइन्स्टॉल करायचं आहे किंवा अनइन्स्टॉल करायचा किंवा या व्यतिरिक्त तुमचं हे एक लॅपटॉप आहे, दुसरं एक लॅपटॉप आहे, दुसऱ्या लॅपटॉपला तुम्हाला इथं तुम्ही प्रोजेक्ट क्रिएट केला आहे, इथं काम करून ठेवलेलं आहे तुम्ही, पण आता तुम्हाला इथं ऑटोकॅडला इश्यू येत आहे किंवा तुमचा ऑटोकॅड दुसऱ्या PCला आहे. आता हीच फाईल तुम्हाला परत तिथे यूज करायची आहे, तर तुम्हाला परत प्रोजेक्ट क्रिएट करायचं काम नाही. त्यासाठी एक ऑप्शन आपल्या इथे दिलेलं आहे, हे अपलोड फाईल फॉर बॅकअप. यांनी काय होणार माहिती आहे का? हे बघ, इथं करून दाखवतो तुम्हाला. इथे होणार नाही का बरं? आता ऑटोकॅड ओपन आहे, ठीक आहे. ऑटोकॅड क्लोज करतो, नो करतो. हे बघा, आता इथे अपलोड करतो. अपलोड केलं, इथे बघा, file backup for successful complete. यांनी काय होते माहिती आहे का? तुमचं बॅकअप येतं, म्हणजे तुमच्या जेवढ्या फाईल क्रिएट केलेल्या आहेत, हे दिसतं ना इथं, हे जे जेवढे प्रोजेक्ट तुम्ही इथं क्रिएट केले आहे, जसं ऑनलाईनला प्रोजेक्ट क्रिएट केले किंवा किंवा तुम्ही एखादी ट्रेसिंग करून ठेवलेली आहे, ते ट्रेसिंग करून ठेवली, काही कारणास्तव तुमचं इथं ऑटोकॅड चालतच नाही आहे, तुम्हाला ती आता हे काम दुसऱ्या लॅपटॉपला करायचं आहे, ठीक आहे. आता मग काय करायचं तुम्हाला? या सिस्टीममध्ये काम नाही करायचं, दुसऱ्या सिस्टीममध्ये. या कंडिशनला काय करायचं, इथे अपलोड फाईल फॉर बॅकअप म्हणायचं. यांनी काय होतं, ही जी फाईल आहे तुमची, हा जो प्रोजेक्ट ओपन केलेला आहे, हा तुमचा सर्व्हरला डाउनलोड होतो, अपलोड फाईल फॉर बॅकअप सर्व्हरला. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला स्पेशली बॅकअप घ्यायचं काम नाही आहे. हे झालं सर्व्हरचं. आता हे सर्व्हर घेतलं तुम्ही, आता हे बॅकअप घेतलं, आता काय केलं, दुसरं लॅपटॉप आहे तुमचं, तिथे लॉग इन केलं तुमचं, ठीक आहे. आता ही फाईल तर तुम्ही इथे या PCला बनवलेली आहे, याचं ट्रेसिंग सुद्धा केलेलं आहे, अर्ध ट्रेसिंग केलं तुम्ही, अर्ध बाकी आहे तुमचं. मग आता तुम्ही इथून बॅकअप घेतलं, ठीक आहे, बॅकअप घेतला, आता तुम्हाला दुसऱ्या PCला अर्ध काम करायचं. त्या टाइमला काय करायचं, इथून बॅकअप घेतल्यानंतर तिथे हा प्रोजेक्ट ओपन करायचा, लॉग इन करायचा TP क्लायंटला, तो प्रोजेक्ट ओपन करायचा. इथून प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे बघा, हे जे लास्टवाला जे आपल्याला बटन दिसत आहे इथे डाउनलोडचं, याला डाउनलोड म्हणायचं. आता यांना काय होतं, फाईल डाउनलोड सक्सेसफुली, म्हणजे तिथून जो तुम्ही बॅकअप घेतला तो सर्व बॅकअप तुमचा या PCला येणार आणि तुमचं प्रोजेक्ट इथं ओपन होणार. म्हणजे तुम्ही अर्ध काम तिथे केलेलं आहे तर तुम्हाला दुसऱ्या लॅपटॉपला करायचं, ते इथून तुम्ही करू शकता या दोनच्या सहाय्याने. जसं हे बॅकअपनं आणि इथे हे बॅकअप डाउनलोड करायचं. आलं का लक्षात येते तीन बटन?
Yes sir.
हां हां हां.